आता एक बोट बाहेर आहे. या मठाचंही पीक आहे. हे साडी आहे, साडीचं पीक मोगम आहे, कुठे कमी जास्त येऊ शकते. हे जवस आहे, बाहेरच्या दिशेनं 6 बोट जायला आहे. हे जवस पिकाचंही बी दाखवते, लागे हे नासाडी बी दाखवते पिकाची. तेल वाहन आहे.
50-50 का?
लाख आहे, लाख लाख हा आतल्या दिशेला 8 बोट आहे, बाहेरही बी 6 बोट आहे. लाखाचं पीक चांगलं आहे. वाटाणा पीक मोगम आहे. एक दाणा थोडाफार आहे, थोडासा गहूभर आहे फक्त, बाहेर अंदरल्या दिशेनं गहू मोगम आहे. मोगम म्हणजे आहे तर अनिश्चित आहे यंदा. हरभरा अनिश्चित मोगम आहे, तो म्हणजे कुठे कमी येऊ शकते, कुठे जास्त येऊ शकते.
पिकं मग म्हणजे अनिश्चित आहे सगळं, एक बी चांगलं नाही. खरं.
करडी आहे, करडी, करडीचं पीक मोगम आहे, करडी मोगम आहे. मसूर आहे, मसूरचा गण मोगम आहे.
सोयाबीन त्याच्यात पण.
पावसाळा
जून.
पहिला साधारण आहे, कमी अधिक म्हणजे तो कुठे कमी येऊ शकतो, कुठे जास्त येते. साधारण थोडा कमी वाटते, पण कमी म्हणजे कसा कुठे कसं जास्त येऊ शकते, कमी जास्त होऊ शकते. पण दुसरा महिना सर्वसाधारण चांगला आहे पहिल्यापेक्षा. पहिल्या महिन्यापेक्षा दुसरा महिना चांगला आहे. तिसरा साधारण आहे, चौथा भरपूर आहे. अवकाळी पाणी भरपूर आहे. सांडोळी कुळलई वळा, सांडोळी कुळलई पापड, चारा पाणी आहे, चारा पाणी भरपूर आहे, टंचाई देणार नाही. वळा भजा चव आहे, देशाची चव राहील, मानसिकता चांगली राहील. तर पुरी गायब आहे, पुरीचं अनिश्चित आहे. अनिश्चित म्हणजे त्याचा आता कुठे काही भूकंप होईल का कुठे महापूर येईल याचा सांगता येत नाही. याचा म्हणजे असं निश्चित आहे, पुरी नाही तर पान विळा पानं नाही, पानं म्हणजे गादी नाही, राजा कायम आहे, अंटा पडलेला राजा. कानोला हा पैसा आहे, देशाच्या तिजोरीत पैसा राहणार नाही. शेतकऱ्याला पैशाची टंचाई देईल. भाजी पिका पाण्याची अनिश्चित सरासरी कमी जास्त राहील आणि कातीच्या तारा हरकत चाला लागेल शेतकऱ्याले. समुद्रात पाणी आहे.
पानावरची मांडणं जे आहे बारावरच्या मांडणीत राजा कायम आहे. माल तांबडा पडला आहे. त्याच्यात खाणारे जे आहेत म्हैस आहे, मुंगी आहे, पिसवा, झुरळ आणि ते एक शेणातलं किटकुल निघते ते किटकुल आहे. एक पांढरा किटकुल जे आहे, तिळावर जास्तीत जास्त ते किटकुल जे असतात ते आहे. गाढव आहे, बातमी आहे, पान विळा कायम आहे बारावरच्या मांडणी.
त्या सरांना सांगा, त्या सरांना सांगा, सरांना सांगा.
एकूण पिकाची जी परिस्थिती आहे ते साधारण पिकाची परिस्थिती आहे. पावसाळा चांगल्या प्रकारचा आहे. एकूण जर विचार केला तर कपाशीचं पीक जे आहे अंबाडी हे कायम आहे.
पावसाळा सांगा महाराज डबल महिन्यावाईज.
सरकी जे आहे ते मोगम आहे. ज्वारीचे दोन दाणे आतल्या दिशेने जायला आहे. साधारण पीक ज्वारीचं. तुरीचं सुद्धा आतल्या दिशेने आहे थोडस, म्हणजे तेजी राहणार नाही, मंदी राहील, पीक येईल.
डबल सांगतो.
मूग सुद्धा मोगम आहे. एक दाणा थोडा आतल्या दिशेने आहे. उडदात मात्र तेजी दाखवते. उडदाचे दोन तीन दाणे बाहेरच्या दिशेने आहे.
सोयाबीन,
पीक साधारण आहे.
सोयाबीन कसं मान्य.
नासाडी होईल उडदाची पण.
सोयाबीनचे त्याच्यावर भर लागते.
तीळ आहे, तीळ बाहेरच्या दिशेने आहे.
हे ज्वारी कापूस आहे की नाही, ते पांढरं पीक आहे ना ते.
भाजली आहे ते सुद्धा बाहेरच्या दिशेने आहे, आतल्या दिशेने आहे.
मोबाईल.
म्हणजे रोगराई जे आहे ते रोगराईचं प्रमाण वाढतच राहील. बाजरी आहे, बाजरी बाहेरच्या दिशेने आहे, आतल्याही दिशेने आहे. बाजरीचं पीक चांगलं येईल.
त्याला भावही भेटेल जाहीर त्याला भाव भेटेल.
मटकी आहे, आत बाहेर आहे. एक बोट आत आहे, एक बाहेर आहे. म्हणजे पीक साधारण. साडी साडी मोगम आहे. नंतर जवस बाहेरच्या दिशेनं दोन बोट आहे, सहा बोट बाहेर आहे.
लाख आतल्या दिशेनं 6 बोट एक दाणा जायला आहे आणि बाहेरच्याही दिशेनं 6 बोट आहे.
वर्तविण्यात आलेले.
वटाणा कायम आहे, एक दाणा थोडा सरकेल आहे, एक गहूवर सरकेल आहे फक्त आतल्या दिशेनं. गहू मोगम आहे. गहू मोगम याचा अर्थ सर्वसाधारण पीक, कुठे कमी कुठे जास्त. हरभरा सुद्धा मोगम आहे. मोगम याचा अर्थ कमी अधिक पीक, काही भागात चांगल्या प्रकारचं पीक तर काही भागात कमी.
अनिश्चित.
करडी कायम आहे, एक दाणा थोडासा कसा सरकेल आहे. मसूर सुद्धा कायम आहे. करडी हे आपलं संरक्षण खातं म्हटलं जाते, ते कायम आहे.
तेच तर महत्वाचं.
परकीयांचा जो त्रास आहे थोडासा तो गंज जसा दबलेला आहे त्याच्यानं परकीयांचा जो त्रास आहे तो होईलच, पण आपलं संरक्षण खातं मजबूत असल्यामुळे काही आपल्याला एवढं घेण्याची गरज नाही.
काय झालं तिकडे? काय
पाऊस पहिला महिना कमी अधिक आहे, याचा अर्थ सार्वत्रिक पेरणी होणार नाही, कुठे पेरणी होईल कुठे काही उशिरा होईल थोडीफार. दुसऱ्या महिन्यात मात्र सार्वत्रिक पेर होईल, भरपूर पाऊस आहे. तिसरा महिना साधारण आहे, बरा आहे, तोही ठीक आहे.
आणि सहाव्या महिन्यात पेर होणार नाही, सातव्या महिन्यात होईल.
चौथा महिना पुन्हा चांगला आहे, एकदम भरपूर आहे. अवकाळी पाऊस सुद्धा आहे, चांगला आहे. पुरी मात्र पुरी आणि करंजी हे दोन्ही नाहीत. पुरी याचा अर्थ पृथ्वी. अति पावसाळा असल्यामुळे काही भागात पुरीचा जो पृथ्वीचा भाग आहे तो नष्ट होईल.
होऊन जाईल.
तसंच पुरी नसणं म्हणजे दोन प्रकारचं आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे होऊ शकते किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही पुरीला त्रास होऊ शकते. राजा जो आहे राजा आहे पण अंटा पडेल आहे, पानविळा जो आहे तो नाही आहे. एकूण राजाच्या भोवती चांगल्या प्रकारचा म्हणजे तणाव राहील.
नाही लढाईचा.
पोळा, भजा, पापड हे सर्व आहे. समुद्रात पण पाणी आहे. खाणारे मुंगी, म्हैस गटात आहेत. एकूण यावर्षीचा पिकाचा जर सारांश घेतला तर सर्वसाधारण पिकाचा साल आहे, कारण पावसाळा अधिक असल्यामुळे काही भागात जास्त पाऊस पडेल, त्या ठिकाणी नुकसान होईल. काही भागात चांगल्या प्रकारचा साधारण पाऊस पडेल, तिकडे पिकं चांगले येतील. अशी एकूण परिस्थिती आहे.
हा
सार्वत्रिक देशाची पीक परिस्थिती साधारण राहील.
हा, एकदम धकत नाहीत सगळे लोक.
तसंच पारावरची जी मांडणं आहे ती अगोदर सांगितलीच आहे. माल तांबडा पडला आहे. त्या पारावरच्या मांडणीत पान विळा जो आहे तो कायम आहे. खाणारी जे मुंगी, म्हैस, गाढव, पिसवा, कातणी, झुरळ आणि एक शेणातील किडा, एक पांढरा किडा आहे.
किडी आहे समजा मग कापसाला कीड आहे, सोयाबीनला कीड आहे, मोतीराम बाबाचा आहे, आपला आहे एक सोयाबीन आणि तूर
याप्रमाणे या किटाणू निघले. करंजी नसल्यामुळे एकूण परिस्थिती पैशाची टंचाई भासणारच आहे.
भरभर आहे. मगून कांदा मग चालू मला.
याप्रमाणे यावर्षी भेंडवळची मांडणीच्या ताकीद होती.
राम बाबा
हो, त्याला पकड लवकर.
राम बाबा.
चटणी चटणी लवकर. हो, आपण नका देऊ, आपण नका देऊ.
बाईट घ्यायला, बाईट घ्यायला, बाईट घ्यायला.
जा.
जा लवकर. सोबत घेऊन जा मिलिंद बोले, मिलिंद बोले सोबत घेऊन सायकल. जाना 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 घेऊन मिलिंद बोले घेऊन जा संग.
हो बापा.
जवळ हे इकडे गेले, त्या महाराज जवळ गेले ना. जाना जाना त्या सुभाष देशमुख संग जा लवकर लवकर जा भाऊ.
5 मिनिटं आलो.
राम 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 राम.
झालं ते बंद करायला लावा त्याला. चालू.
48 आणि 22 आणि 25.
महाराज, कुठे आहे गाडी?
हो. गाडी तिथे त्यांच्या बाजूला.
आता घरी चालले होते ना, गावात चालले होते की काय झिंगोळ्या घरी चालले होते?
नाही नाही नाही, गावात गेलं खूप टाइम जाईल ना.
गावात नाही चालत.
अरे गावात काय रे, टाइम खूप जाईल ना. हा
आता गाडी आहे?
हा, गाडी आहे आपली आहे, घेगडे भाऊची आहे, सारे आहे.
हा, बालू आहे का?
नाही ना तू काय.
चला ना मग आपले.